आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
Jath जिल्हा सांगली येथील तहसील कार्यालयाच्या वतीने दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जप्त केलेल्या वाहनांचा लिलाव. जत तालुक्यातील नागरिकांना कळविण्यात येते की अनधिकृत गौण खनिज वाहतूक प्रकरणात जप्त करण्यात आलेली वाहने तहसील कार्यालयात व जत येथील पोलीस ठाण्याच्या आवारात लावलेले आहेत. सदर एकूण सात वाहनांचा लिलाव अ, वाहनांची किंमत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगली यांच्याकडील अधीन राहून लिलाव करण्याची नोटीस देत आहे. सदर वाहनांचा लिलाव दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जत तहसील कार्यालयात जत येथे निश्चित करण्यात येत आहे. तरी जत तालुक्यातील इच्छुक नागरिकांनी सदर निलावामध्ये भाग घेण्यासाठी रुपये पाच हजार निलावाच्या वेळी सक्षम भरणा करून लिलावामध्ये भाग घ्यावा, असे आवाहन जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.